नमस्कार, मी पूजा विचारे, महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत पैसा आणि वास्तुशास्त्र या विषयावर आणि त्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओत आले डॉक्टर मकरंद सरदेशमुख सर. तुमचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सरांची थोडक्यात ओळख करून देते तुम्हाला. डॉक्टर मकरंद सरदेशमुख वास्तुतज्ञ म्हणून गेले 15 वर्ष काम करतायत. महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशन यांच्याद्वारे प्राईड ऑफ इंडिया 2016 हा पुरस्कार त्यांना देण्यात आलाय. वास्तू फॉर हेल्थ या विषयावर सरांनी PhD सुद्धा केलंय. वास्तुतथास्तु हा सरांचा ट्रस्टेड ब्रँड आहे. वास्तू व्हिजिटसाठी सर प्रत्यक्ष घरी येऊन मार्गदर्शन करतात. तुम्हाला जर पैसा आणि वास्तुशास्त्र या विषयावर काही प्रश्न असतील तर आम्हाला फोन करा. आमचा नंबर आहे 02266843333. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर, आज आपला विषय आहे पैसा आणि वास्तुशास्त्र.
हो,
मला थेट आता पहिलाच प्रश्न त्याच्यावर विचारायचा आहे, या दोघांचा नेमका एकमेकाशी संबंध कसा असतो?
करेक्ट. आपला विषय पैसा आणि वास्तुशास्त्र हा आहे. तर यामध्ये पैसा वास्तुशास्त्राद्वारे कसा कमवता येईल यापेक्षा वास्तुशास्त्र वापरून आपल्या घरात पैशाचं आगमन सोपं कसं होईल, टिकेल कसा आणि त्याचा आनंद आपण कसा घेऊ शकू, हे आजच्या कार्यक्रमातून आपण शिकणार आहोत. लक्षात घ्या, तीन गोष्टी माणसाच्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहेत. त्या नसतील तर माणसाचं आयुष्य व्यर्थ, वाया आणि फुकट जातं. कोणत्या तीन गोष्टी? पैसा, प्रेम आणि पाणी. या तिन्ही गोष्टी माणसाच्या आयुष्यातल्या अविभाज्य घटक आहेत. या तिन्ही गोष्टी माणसाच्या आयुष्यात कमी किंवा नसल्या की माणसाचं आयुष्य गडबड. मग कसं काय? पैसा म्हणलं तर पैसा लागतोच. सकाळी दूधवाला आपल्याला अर्धा लिटर दूध देखील फुकट देत नाही. एक कोथिंबीरची जर जुडी आणायची त्यालासुद्धा पैसे लागतात. तुम्हाला कुठलं एक हळकुंड विकत आणायचं आहे, पैसा लागतो. मुलांची शाळेत फी भरायची तरीसुद्धा पैसा लागतो. बाहेर पडलात गाडीच्या चाकात हवा भरायची, पैसा लागतो. त्यामुळे पैसा इतका महत्त्वाचा आहे. नाही माझं पैशावर प्रेम नाही आहे, मला काही जास्त पैसे मिळवायचे नाहीत, असं जो माणूस म्हणतो तो आयुष्यात कधीही यशस्वी ठरत नाही. कारण मित्रांनो लक्षात ठेवा, पावलोपावली तुम्हाला पैशाची गरज पडते आणि तो पैसा तुम्ही मिळवणं गरजेचं आहे. आणि हा पैसा आला की सगळ्या गोष्टी ज्या अशक्य वाटतायत त्या शक्य होत आहेत. दुसरी गोष्ट प्रेम.
प्रेम हे अतिशय महत्त्वाचं आहे. प नावानी तयार होणाऱ्या या तिन्ही गोष्टी लक्षात ठेवा. हा फॉर्म्युला मी स्वतः डिझाईन केला आहे, कुठे पुस्तकात नाही वाचायला मिळणार ना कोणाच्या तोंडून तुम्हाला ऐकायला नाही मिळणार. या तीन गोष्टी तुम्ही मिळवल्या ना, आयुष्यात तुम्ही सदा सर्वदा सुखी व्हाल. पैसा, प्रेम आणि पाणी. पैशाच्या बाबतीत विचार केला आपण, पैसे सांगितले मी तुम्हाला. आता प्रेम जे आहे हे प्रेम नसेल तर मित्रांनो आपल्या घरामध्ये आनंद राहणार नाही. घरामध्ये एकमेकांशी पटत नाही आहे, नवरा बायकोत प्रेम नाही आहे, मुलांचं आईवडिलांवर प्रेम नाही आहे, आईवडिलांचं मुलांवर प्रेम नाही आहे. कंपनीमध्ये काम करताय, एकमेकांशी जुळत नाही आहे. तुम्ही बॉस आहात, तुमचे असिस्टंट आहेत, त्यांचं तुमचं एकमेकांशी जुळत नाही आहे. शेजार पाजार नातेवाईक कशा कोणत्या धाग्यावरतीच गुंतलेले आहेत, प्रेमाच्या अखंड नात्यावरती, अखंड धाग्यावरती गुंतलेले आहेत. हवाय की नाही प्रेम मला सांगा. लव म्हणजे फक्त तरुण तरुणी करतात ते प्रेम नव्हे. आई मुलगा, आई बाबा, आजी नातू आणि नात, हे सुद्धा जे प्रेम आहे, एक गाय वासरावरती करते, हे सुद्धा एक प्रेम आहे. जसं कृष्णाचं राधेवरती होतं ते सुद्धा प्रेम आहे. हे प्रेम जर आयुष्यात नसेल आणि आपल्या घरात नसेल तर जीवन व्यर्थ. या प्रेमावरती सगळं अवलंबून आहे. आणि मग तिसरी गोष्ट राहिली पाणी. पाणी जर तुमच्या आयुष्यात नसेल तर काय होणार? बघा, 2015चं साल आपण कसं काढलं, सगळ्यांच्या घरात खडखडाट होता. आज पुण्या मुंबईची गोष्ट सोडली तर सगळीकडे गडबड होती. पाणी नव्हतं, पाण्यामुळे युद्ध सुरू झाले होते अक्षरशः. वादविवाद, भांडणं, मार्केटमध्ये रेशो सगळा वाढलेला होता, महागाई वाढली होती, भाजीपाल्या अशा ज्या काही भाज्या होत्या त्या सगळ्या महाग झाल्या होत्या. 16च्या कालावधीमध्ये जरा पाऊस पडला, सगळीकडे पाणी आलं. आज 1 मार्च आहे, पाणी सगळीकडे व्यवस्थित आहे, कारण मागच्या वर्षी पाऊस पडला.
पाऊस पडेल.
मग या तिन्ही गोष्टी आपल्या आयुष्यातल्या आहेत, प्रेम, पैसा आणि पाणी. मित्रांनो, भरपूर व्यवस्थित बॅलन्स असेल तर तुमच्या आयुष्यात सगळं शक्य होतं. हा आजच्या कार्यक्रमाचा मेन फॉर्म्युला आहे आणि तो कसा मिळवायचा, कसा टिकवायचा हे आपण सगळ्या शिकणार आहोत.
नक्की सर. कार्यक्रमात एक फोन आलाय, कल्याणहून निकिता बोलतायत. निकिता, आपला प्रश्न विचारा. निकिता,
घेतला आता.
हा निकिता, आपला प्रश्न विचारा.
हॅलो.
नमस्कार, बोला, प्रश्न विचारा.
हां, नमस्ते सर.
बोला बोला.
तुमचा प्रश्न विचारा.
सलग विचारा निकिता आपला प्रश्न.
कल्याण पूर्वमध्ये राहतो, कोळसेवाडीमध्ये.
बरोबर.
आणि आम्ही घर घेतलं आता चिंचपाड्याला.
हां, बरं. घरात काय प्रॉब्लेम आहे?
बुक केला आहे. म्हणजे आमचा पूर्वेला गॅलरी आली आणि उत्तर आणि दक्षिण दिशा ही बंद आहे, तर आम्ही घर घेऊ का?
कुठे गॅलरी आली आहे? उत्तर आणि दक्षिण दिशा बंद आहे आणि तुमचा पूर्वेला एंट्रन्स आहे.
हो. हो.
घरात गेल्यावर आनंद वाटला का दुःख वाटलं?
एकदम
घरात गेल्यावर काय वाटतंय त्या घरामध्ये?
फ्रेश वाटते, फ्रेश वाटते, चांगलं वाटतंय. सगळा पूर्ण उजेड येतो त्याच्यामध्ये.
पूर्व पश्चिमेचा उजेड आहे, उत्तर दिशा बंद आहे आणि दक्षिण दिशा बंद आहे.
हो. हो.
आपल्या आयुष्यात वाईट घडवणारी दक्षिण दिशा बंद आहे, त्यामुळे तो फ्लॅट नक्की घ्या.
हो.
आपण वास्तू व्हिजिट करून बघूयात त्यामध्ये अजून काय चांगलं करता येऊ शकतं. यामध्ये पूर्वमुखी म्हणजे सूर्यद्वार असणारा तुमचा फ्लॅट आहे, तो अतिशय चांगला आहे. उत्तर दिशा बंद हा एक सब्जेक्ट तिथे आहे. आपण प्रत्यक्ष बघून पाहूयात, कारण पेशंट तुमच्याबरोबर आहे आणि मी आज इथे बसलो आहे, त्यामुळे आपल्याला एवढंच मार्गदर्शन देता येतं. आपण फ्लॅट नक्की बघून घेऊयात. वास्तू घेताना कधीही पूर्व आणि उत्तर दिशा असणारा एंट्रन्स असणारी घ्यावी.
नक्की सर. ॲक्च्युली मला कार्यक्रमात खूप प्रश्न विचारायचे तुम्हाला वास्तू आणि शास्त्र आणि पैसावर, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
हो, येस, thank you.
महाराष्ट्र कॉलिंगमध्ये घेते एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. पैसा आणि वास्तुशास्त्र या विषयावर आपण बोलतोय. आपल्याला संपदा यांचा फोन आलाय, आपण त्यांच्याशी त्यांचा प्रश्न विचारूया. संपदा, आपला प्रश्न विचारा.
नमस्ते सरांना पण तुम्हालाही.
नमस्कार.
नमस्कार.
हां, माझ्या मुलीला पुण्यामध्ये घर लागलं आहे.
बरं बरं
तर ते म्हाडामधून लागले आणि त्याचं दरवाजा दक्षिणेकडे आहे.
बरं
आणि त्याचा ओटा पश्चिमेला आहे.
बरं. घर ताब्यात घेतलं का नाही अजून?
हां,
घर ताब्यात आलंय का आपल्याकडे?
नाही नाही अजून, म्हणजे लागलं आहे लॉटरीमध्ये,
बांधकाम चालू आहे. वा वा, छान.
पण त्याचा दरवाजा दक्षिणेला आहे, म्हणजे एंट्री दक्षिणेला आहे.
दक्षिणेकडे आहे. बरं.
आणि बाहेर दरवाजातून निघाल्यावर खाली पायऱ्या आहेत उतरायच्या.
उतरत्या पायऱ्या आहेत दक्षिणेच्या समोर.
हां, आणि किचनचा ओटा पश्चिमेला आहे.
ठीक आहे. बरं.
बाकी तिन्ही रूममध्ये उजेड आहे सगळ्या, फक्त किचनमध्ये थोडासा अंधार आहे.
बांधकाम कुठपर्यंत आलंय त्याचं आता?
पूर्ण कंप्लीट आहे बांधकाम.
कंप्लीट बांधकाम. तुम्हाला ताबा केव्हा मिळणार आहे?
ताब्यात त्यांनी असं मे महिन्यापर्यंत सांगितले.
बरं.
तुमचं पहिल्यांदा
तर ते काय करावं म्हणजे अजून काही हे केलेलं नाही, तर त्याच्यात काय दुरुस्ती वगैरे करता येईल का असं?
पहिल्यांदा तुमचं अभिनंदन, म्हाडामध्ये तुम्हाला घर मिळाले लॉटरीद्वारे.
हो हो, thank you thank you. पण त्यामुळेच ते घेऊ नकोस म्हणजे.
कारण अपत्यप्राप्ती आणि घर हा सर्वात महत्त्वाचा मोठा आनंदोत्सव माणसाच्या आयुष्यात असतो, त्यात तुम्हाला घर मिळाले.
हां. हो हो हो, खूप आनंद झाला आम्हाला. पण आता हे जे घरदक्षिण.
आता या आनंदाच्या दुःखाला बरं का, आनंदाला दक्षिणेच्या दरवाजाच्या दुःखाची किनार लावू नका. आपण प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करू. म्हाडाचं घर म्हणजे आपण बिल्डरकडनं घेतो तसं नसतं, आपल्या चॉईस नसतो, जे मिळतं ते घ्यावं लागतं. त्यात लॉटरी लागली आहे, पण ही लॉटरी अजून कशी टिकून ठेवायची हे प्रत्यक्ष आपण वास्तू व्हिजिट करून बघूयात. सध्या जसं बांधकाम चालू आहे तसे आपण वास्तू व्हिजिट करून बघूयात. दक्षिणेचा दरवाजा हा विषय डोक्यातनं काढून टाका. अंतर्गत बदल काय करून घ्यायचे हे फ्रीडम आपलं असतं. आपण सगळं काही वास्तूनुसार करू. तुम्ही ऑफिसला कॉन्टॅक्ट करून नाव नोंदवा. आणि सध्या आनंद जो तुम्हाला मिळालेला आहे की लॉटरीतनं आपल्याला घर मिळाले, तो असाच चालू ठेवा. वास्तुदोष निवारण कसं करायचं ही जबाबदारी माझी.
नक्की सर, आपण आपल्या परत प्रश्नांकडे येऊया. आपले प्रेक्षक आपला कार्यक्रम बघतायत, तर आपण वास्तू व्हिजिटसाठी त्या प्रेक्षकांना आपली आपली प्रोसेस जरा फक्त सांगा.
करेक्ट. हो, नक्कीच. आता मी यांना जसं सांगितलं की वास्तू व्हिजिट करणं गरजेचं आहे, प्रत्यक्ष जाऊन बघितलं पाहिजे की काय दोष आहे. कारण दक्षिणेच्या दिशेतून शुभद्वार आहे, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण प्रत्येक दिशेतून एक शुभद्वार आहे. प्रत्यक्ष साईट व्हिजिट तुम्हाला माझी करून घ्यावी लागेल. मी तुमच्या घरी येणार आहे वास्तू व्हिजिटला प्रत्यक्ष. तास दीड तासाचा वेळ देऊन वास्तू किती पॉझिटिव्ह आहे, किती निगेटिव्ह आहे आणि अजून शुभ कशी करायची याचं यथायोग्य मार्गदर्शन करणार आहे. मग पुणे, मुंबई, कोल्हापूर, कराड, सांगली, सातारा, देश परदेश कुठेही असलं तरी वास्तू कन्सल्टिंगला मी स्वतः जातो. माझी एकमेव शाखा आहे पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये लोकमान्य नगरला माझं एकमेव हेड ब्रँच आहे. कारण वास्तू व्हिजिटला मीच जातो, त्यामुळे एकच माझं ऑफिस आहे. वास्तू व्हिजिटची नावनोंदणी करायची आहे तुम्हाला. वास्तू तथास्तु कस्टमर केअर नंबर आता टीव्हीवरती डिस्प्ले होतोय 9021900600. व्हॉट्सअपचा नंबर 9822773336 या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. माझी वेबसाईट बघा, वेबसाईटवरती संपूर्ण प्रोफाईल, लोकांना मिळालेले रिझल्ट, लोकांचे अनुभव, माझी क्लायंट लिस्ट, टॉपमोस्ट क्लायंट हे सगळे वास्तूनुसार मी करतोय. अत्याधुनिक संपूर्ण यंत्रांची माहिती, सगळी माहिती तुम्हाला वास्तू तथास्तु या वेबसाईटवरती तुम्हाला बघायला मिळेल. गुगलवरती फक्त सर्च करा मकरंद सरदेशमुख किंवा वास्तू तथास्तु, माझ्या वेबसाईटला तुम्ही नक्की पोचाल. तर चला 9021900600 या नंबरवरती कॉल करून वास्तू तथास्तु कन्सल्टन्सीसाठी आपण आता आपली नाव नोंदणी करूयात.
नक्कीच सर. सर, घराची उत्तर दिशा ही पैसा, पाणी आणि प्रेमाची असे म्हणतात.
करेक्ट.
तर त्याच्यामध्ये कोणत्या दिशेमध्ये कोणते वास्तुदोष येऊ नयेत असं आपण हे होतं आणि त्याच्यावर उपाययोजना नेमक्या कशा असतात?
नक्कीच. आजचा विषय आपल्याला पैसा, पाणी आणि प्रेम. तर ही दिशा देते ती उत्तर दिशा. कुबेराची दिशा, उत्तरोत्तर प्रगती करणारी कुबेराची उत्तर दिशा. या उत्तर दिशेत मित्रांनो गडबड झाली की आपल्या आयुष्यात गडबड झाली. कशी? तर लक्षात घ्या, उत्तर दिशा जी आहे ती बेस्ट व्हायब्रेशन्स. थोडंसं आपण यांना मार्गदर्शन करूयात. उत्तर दिशेचा आपण जर प्लॅन पाहिला तर ही उत्तर दिशा उत्तरोत्तर प्रगती करणारी, पैसा, प्राणी आणि प्रसिद्धी देणारी. या उत्तर दिशेमध्ये दोष कोणते नसावेत? उत्तर दिशेमध्ये टॉयलेट नकोय, उत्तर दिशा बंद नकोय, उत्तर दिशेला गॅस नकोय, शेगडी नकोय, उत्तर दिशेमध्ये तुमची बेडरूम जडत्व, खूप मोठं कपाट नकोय, उत्तर दिशेला बाहेर सेप्टिक टँक नकोय. कारण ह्या ईशान्येपासून वायव्येपर्यंत सुरू होणारी दिशा चंद्रतत्वाची शुभ दिशा उत्तर दिशा आहे. पैसा देणारी, प्रेम देणारी, भरपूर प्रसिद्धी देणारी ही उत्तरोत्तर प्रगती करणारी दिशा. यात प्रॉब्लेम असेल तर सगळीकडे प्रॉब्लेम यायला सुरुवात होतात. आणि ही उत्तर दिशेमध्ये लाल रंग कोठेही येऊ देऊ नका. आता उत्तर दिशेच्या बाबतीमध्ये तुम्हाला थोडंसं महत्त्वाचं सांगतो. रंगशास्त्र, colour therapy, north green and blue and sky blue colour, म्हणजे लाईट हिरवा ईशान्य दिशा, north white or blue, sky blue, म्हणजे जलतत्व उत्तरेला आहे. उत्तर दिशा प्रवाही आहे, उत्तर दिशा थांबलेली नाही आहे. पाणी कसं खळखळ खळ वाहतं तसं उत्तर दिशेला पाणी आहे. मग तुमच्या घरात सध्या वास्तू व्हिजिट यायच्या आधी तुम्ही काय करू शकता, तर उत्तर दिशेमध्ये जर काही लाल रंग आला असेल तर तो पहिला काढून टाका. 10 दिवसात तुमच्या घरात शांतता दिसायला सुरुवात होऊन जाईल. कारण जल हा अग्नी दोन्हीही शत्रू आहेत. मग कसं काय? अहो, आग लागल्यावर आगीचा बंब काय घेऊन जातो, पाणी का पेट्रोल? पेट्रोल टाकलं तर आग भडकते, पाणी टाकलं की विझते. हे दोन शत्रू जेव्हा एकत्र येतात तेव्हा आयुष्यात गडबड सुरू होते. मग काय पुरावा? गाडीच्या पेट्रोलमध्ये पाणी घाला एक ग्लासभर, काय होणार? गाडी पुढे जाणार नाही, इंजिन सीज होणार. काय झालं? जादू केली का, करणी झाली का, भानामती झाली? काहीही नाही. तत्व बिघडले, दोन्हीही अपोजिट तत्व आले.
तोंडात पाणी गेलं तर पिलं जाईल, नाकात पाणी गेल्यावर काय? वायू आणि पाणी अपोजिट एलिमेंट्स आले म्हणजे डिस्ट्रक्शन, प्रॉब्लेम्स. एवढंच आपल्या घरात होतं. कुठलीही करणी, बाधा, भोंदूगिरी सगळं विसरून जा. Opposite element is the problem. आणि हा प्रॉब्लेम आपल्याला हजारो वर्षापूर्वी येऊ नये असं वास्तुशास्त्र या ग्रंथांमध्ये ऋषीमुनींनी बेसिक फॉर्म्युले लिहून ठेवलेले आहेत. ही तत्व बिघडली की सगळ्या गोष्टी, आगीत पोटामध्ये आगीचा डोंब उसळलाय, मग हवन केलं जातंय अन्न, हे अन्न आपण जे खातो तो अग्नी जो पेटलाय, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, यज्ञात आहुती टाकल्यावर तो अग्नी शांत होतो. तसं पोटात जेव्हा आग पेटते, आगीचा डोंब उसळ म्हणतात. अन्न आपण जेव्हा खातो तेव्हा काय होतं, एनर्जी बॅलन्स होते. एवढंच आपल्याला घरामध्ये करायचं आहे. सिम्पल सिम्पल टेक्निक्स आहेत, साध्या सोप्या पद्धतीने करायचे. कुठलं टेन्शन घेण्यासाठी वास्तू व्हिजिट नाही करायची, टेन्शनमधनं कायमस्वरूपी फ्री होण्यासाठी परफेक्ट वास्तू कन्सल्टन्सी तुम्हाला घ्यायची आहे. आणि बऱ्याचशा गोष्टींमध्ये तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने पहिल्यांदा घरी आल्यावर 20 मिनटं what is the vastushastra, वास्तुशास्त्राचं science काय, लॉजिक काय, बेसिक काय, ही सगळी इन्फॉर्मेशन माझ्याकडनं पहिल्यांदा तुम्हाला मिळते. कारण तुम्हाला जर शास्त्र नाही कळलं तर तुम्ही काय करणार नाही आणि मलाही त्याचा आनंद पडणार नाही. कारण आजची जी पिढी आहे ती पिढी इतकी सज्ञान आहे, कुठल्याही गोष्टीची माहिती मिळाली की पटकन गुगलवरती टाकणार, नेटची इन्फॉर्मेशन मिळणार. मी माझ्या कन्सल्टन्सीमध्ये लोकांना तेच सांगतो, ज्याचं शास्त्र माहीत नाही, ज्याचे आई वडील पणजोबा किंवा कुंडली माहीत नाही, असे कुठलेच उपाय करू नका. ज्याचं बेसिक सायन्स आहे, लॉजिक आहे, इफेक्ट आहे, असेच उपाय करा. जवळपास हजार हजार घरामध्ये जे काही उपाययोजना सक्सेसफुली चालल्यात त्याच मी फॉरवर्ड करतो, त्याच लोकांना देतो. त्यामुळे मित्रांनो, या ऋषीमुनींनी जे काही लिहून ठेवलेलं आहे, मूळ ग्रंथ आहेत, या ग्रंथातल्या श्लोकांमध्ये सगळ्या गोष्टी आहेत. वास्तू.